एका 8 वर्षाच्या निष्पाप मुलाचा निर्दयी कट रचला गेला. संपूर्ण जिल्हा त्याच्या जीवितासाठी प्रार्थना करत होता, पण नियतीने वेगळेच ठरवले होते. ही कहाणी आहे Ritesh Devtale याच्या अपहरण आणि निर्घृण हत्येची. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सकाळ. मोगर देवताळे कुटुंबीय मूळ गणेशवाडीचे. ते व्यापारासाठी मिरजेत आले. मुख्य आरोपी Balasaheb Rajput याच गल्लीत राहायचा. तो रिक्षा चालक होता. सामाजिक कार्यकर्ता असल्याचा तो आव आणायचा. देवताळे कुटुंबियांशी त्याची ओळख होती. त्याचे समर्थक योवेल गौरी, राजू जाधव, सलीम शेख तिघे बेरोजगार. 25 जुलै 2002ला रजपूतला भेटून त्यांनी काम मागितले. मी मिरजेतून विधानसभेची निवडणूक लढविणार आहे. आमदार झाल्यानंतर तुम्हाला काम करण्याची गरज नाही, अशी फुशारकी रजपूतने मारली. निवडणुकीसाठी वर्गणी गोळा करण्याचा विचार तिघांनी मांडला. 29 जुलै रोजी रजपूतने शिवसेना कार्यालयात बसून रितेशच्या अपहरणाचा कट रचला. रितेश 2 ऑगस्टला नेहमीप्रमाणे शाळेत गेला. त्या दिवशी त्याचे अपहरण करायचे ठरले होते. योवेल सायकल घेऊन सायंकाळी 5:15 वाजता शाळेच्या गेटजवळ थांबला. शाळा सुटल्यानंतर रितेश मित्रांसह वडिलांची वाट पाहत होता. गर्दी कमी झाल्यानंतर योवेलने रितेशला हाक मारली. ओळख असल्याने तो पळत आला. योवेलने रितेशला सायकलवर बसून नेले. रितेशला रिक्षात बसवून किल्ला भागातील रजपूतच्या रखमाबाई चाळीत एका खोलीत डांबून ठेवले. रितेशचे वडील मोगर सायंकाळी 6 वाजता शाळेत रितेशला आणण्यासाठी गेले. तेथे तो दिसलाच नाही. ते घरी आले, मात्र घरी देखील रितेश नव्हता. त्यानंतर त्यांची शोधाशोध सुरू झाली. देवताळे कुटुंबीय काळजीत पडले. तेवढ्यात दूरध्वनी केंद्रावरून देवताळेंच्या दुकानात व नंतर त्यांच्या घरी फोन आला. रितेश आमच्या ताब्यात आहे, हवा असेल तर 7 लाख रुपये खंडणी द्या. खंडणी दिली नाही तर पोलिसांना ही गोष्ट सांगितली तर तुमच्या रितेशला ठार मारू, त्याचा मृतदेहही तुम्हाला सापडणार नाही, असा दम दिला. 2 ऑगस्टला रात्री 11 वाजता रितेशचा चुलत भाऊ राजेंद्रने रितेश बेपत्ता झाल्याची तक्रार Miraj शहर पोलीस ठाण्यात दिली. 3 ऑगस्टला सकाळी रजपूत देवताळेंच्या घरी गेला. त्याने देवताळे यांना धीर दिला. रितेशच्या रडण्याची अडचण होऊ नये याकरिता त्याला झोपेच्या गोळ्या देण्यात आल्या. तो अशा अवस्थेत असताना 5 ऑगस्टला त्याला चौघांनी आणखी पाणी पाजले. त्यामुळे त्याची हालचाल मंदावली. रजपूतने खंडणी मिळो अथवा न मिळो रितेशला ठार करायचे ठरवले. नायलॉन दोरीने गळा आवळून त्याचा खून केला. मृतदेह रिक्षातून Miraj पंढरपूर रस्त्यावरील गव्हाणे पाटील कारखान्याच्या पाईपमध्ये टाकला. रजपूतने सलीम, योव्हेल आणि राजूला प्रत्येकी 5,000 रुपये दिले. एकमेकांना भेटायचे नाही असं देखील ठरलं. 7 ऑगस्टला रितेशचा सडलेल्या स्थितीतील मृतदेह आढळला. 11 ऑगस्टला सलीम, योव्हेल व राजूला पोलिसांनी अटक केली. लोकांनी या तिघांची घरे जाळली. संशयितांना अटकेसाठी आंदोलनात मुख्य सूत्रधार रजपूत अग्रभागी होता. त्याला 18 ऑगस्टला पोलिसांनी अटक केली. मिरजेत वातावरण तापले. खुनाचे तीव्र पडसाद उमटले.
तत्कालीन पोलीस निरीक्षक रणजित धुरे, तत्कालीन पोलीस निरीक्षक अधिकरराव पोड आणि विशेष सरकारी वकील म्हणून Ujjwal Nikam यांची नियुक्ती झाली. आरोपींचे वकीलपत्र घेण्यास वकिलांनी नकार दिला. आमदारकीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी या नराधमांनी चिमुकल्या रितेशचे अपहरण करून गळा घोटला. विशेष सरकारी वकील Ujjwal Nikam यांनी हा खटला लढवला. पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी या खटल्याच्या तपासात सहभागी होते. सन 2004मध्ये तत्कालीन अतिरिक्त व सत्र न्यायाधीश SG Hartalkar यांनी आरोपींना जन्मठेप सुनावली. कर्नाटकातील वकील सदाशिव बिंचनवार यांनी वकीलपत्र घेतले. न्यायालयासमोर खटला ऐकण्यासाठी तत्कालीन जिल्हाधिकारी कार्यालयातील अल्प बचत गटाच्या सभागृहात व्यवस्था करण्यात आली होती. तणावपूर्ण वातावरणात खटला चालला. आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. पोलिसांच्या माहितीनुसार मुख्य आरोपी राजपूतसह राजू जाधव याचा मृत्यू झाला. एका निर्दयी स्वप्नामुळे रितेशचं बालपण हिरावलं गेलं. आजही या घटनेनं मिरजेतील लोकांच्या अंगावर काटा येतो. न्याय मिळाला, पण एका चिमुकल्याचा बळी गेला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.